वसई विरार महापालिका निवडणुकीत बहुजन विकास आघाडीच्या अनेक दिग्गज नेत्यांना मतदारांनी स्पष्ट नकार दिला आहे. विरारमधील दोन प्रभागात भारतीय जनता पक्षाने बाजी मारीत बहुजन विकास आघाडीच्या दिग्गजांचा पराभव केला आहे. त्यामुळे वसई विरारमध्ये हा पराभव चर्चेचा विषय झाला आहे. विरारमध्ये प्रभाग क्रमांक पाच मध्ये माजी सभापती पंकज ठाकूर यांना पराभवाचा सामना करावा लागला आहे. याच प्रभागातील माजी नगरसेवक हार्दिक राऊत यांनाही मतदारांचा पाठिंबा मिळाला नाही, त्यांचाही पराभव झाला आहे. प्रभाग क्रमांक सात मध्ये माजी स्थायी समिती सभापती तसेच शिवसेनेचे नेते सुदेश चौधरी यांचा पराभव हा विशेष लक्षवेधी ठरला आहे. त्यांचा पराभव बविआचे माजी सभापती प्रशांत राऊत यांनी केला आहे. विरार पश्चिमेकडील नारंगी डोंगरपाडा, विवा कॉलेज, ग्लोबल सिटी, चिखलडोंगरे, तिरुपती नगर या भागात बहुजन विकास आघाडीचे वर्चस्व आहे. मात्र असे असताना या प्रभाग क्रमांक दोन मध्ये येथील जनतेने बहुजन विकास आघाडीला नाकारत भारतीय जनता पक्षाच्या चारही उमेदवारांना विजयी केलं आहे. बहुजन विकास आघाडीचे अध्यक्ष हितेंद्र ठाकूर यांचे विवा कॉलेज व कार्यालय प्रभाग क्रमांक दोन मध्ये आहे. असे असताना प्रभाग क्रमांक दोन मधील बहुजन विकास आघाडीच्या उमेदवारांचा पराभव हा चर्चेचा विषय ठरला असून या प्रभागात मतदारांनी बहुजन विकास आघाडीच्या उमेदवारांना का नाकारले याबाबत विचार मंथन केले जात आहे. बहुजन विकास आघाडीमधून भाजपमध्ये गेलेले प्रभाग क्रमांक चार मधून महेश पाटील यांचाही पराभव झाला आहे. या निवडणुकीत नालासोपारा प्रभाग क्रमांक एकवीस मधील आचोले येथील माजी महापौर रुपेश जाधव यांना यश मिळाले नाही, त्यांचाही पराभव झाला आहे. तसेच माजी सभापती रुंदेश पाटील यांचाही पराभव झाला आहे. या भागातील अपक्ष लढलेले भाजपचे माजी नगरसेवक किरण भोईर यांचाही पराभव झाला आहे. वसई विरारच्या राजकारणात चर्चेची उमेदवारी म्हणजे धनंजय गावडे यांची उमेदवारी. त्यांना बविआमधून प्रभाग क्रमांक सोळा मध्ये उमेदवारी दिली होती. मात्र निवडणुकीत मतदारांनी धनंजय गावडे यांना नाकारले आहे. त्यांचाही या निवडणुकीत पराभव झाला आहे. वसई विरार महापालिका निवडणुकीत अशा प्रकारे दिग्गजांचा पराभव करून मतदारांनी नव्या चेहऱ्यांना संधी दिली आहे.